नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी परिसर भाग दोन यामधील शिवछत्रपती या पुस्तकातील स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे चोवीस. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण धडा क्रमांक सहा स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आता आपण पाहू प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ पुण्याच्या नैऋत्येला असलेले टिंबाटिंबा देवालय मोठे रमणीय स्थान होते. तर या ठिकाणी आपण त्याचे उत्तर शोधू. पुण्याच्या नैऋत्येला असलेले रायरेश्वराचे देवालय मोठे रमणीय स्थान होते. आ मावळात ठिकठिकाणी काही टिंबाटिंबा मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती. तर मावळात देशमुख मंडळी इथे टिक देशमुख मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती. ई शहाजीराजांनी शिवरायांची स्वतंत्र टिंबाटिंबा तयार केली होती. शहाजीराजांनी शिवरायांची स्वतंत्र राजमुद्रा तयार केली होती. या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे. समजलं? प्रश्न दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ रायरेश्वराच्या देवालयात शिवराय शेवटी निश्चयाने काय बोलले? ते शब्द होते तर हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य व्हावे असे श्रींच्या मनात आहे. श्रींचे मनोरथ आपण पूर्ण करूया, शिवराय शेवटी निश्चयाने बोलले. समजलं? आ जिजाबाईंना कोणता विश्वास वाटू लागला? जिजाबाईंना आपण मनी जे धरले ते बालराजे पूर्ण करणार अशी आशा, असा विश्वास त्यांना वाटू लागला. त्यानंतर पाहू. ई शिवरायांनी कोणत्या गोष्टीची खडानखडा माहिती मिळवली? शिवरायांनी पुण्याभोवतीचे सर्व कोट, किल्ले आपल्या सवंगड्यासह बारीक नजरेने न्याहाळले. चोरवाटा, भुयारे, तळघरे, दारुगोळा, हत्यारे आणि शत्रूंच्या फौजांची ठाणी यांची खडानखडा माहिती मिळवली. ई शिवरायांनी कोणत्या गोष्टींना आळा घालायचे ठरवले? देशमुख मंडळी वतनासाठी आपापसात भांडत होते. या भांडणात मराठ्यांची शक्ती उगाच वाया जात आहे हे शिवरायांनी ओळखले आणि त्यांना आळा घालायचे त्यांनी ठरवले. समजलं? हे उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर प्रश्न तीन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ शिवरायांचे ध्येय कोणते होते? शिवरायांचे ध्येय म्हणजे आपले हे हिंदवी स्वराज्य निर्माण करणे. तुमचे माझे साऱ्यांचे स्वतंत्र राज्य स्थापन करायचे. परक्यांची गुलामी आता नको. उठा, या रायरेश्वराला साक्ष ठेवून आपण प्रतिज्ञा करू, स्वराज्य स्थापनेसाठी आता आम्ही आमचे सर्वस्व वाहणार. हे त्यांचे ध्येय होते. त्यानंतर आ शिवरायांचा कोणता नित्यक्रम सुरू झाला?
शिवराय आपल्या नव्या उद्योगाला लागले. मावळ्यांना घेऊन ते तलवारीचे हात करू लागले, म्हणजे तलवारबाजीचा सराव करू लागले. घोडदौड करावी म्हणजे घोड्यावरून रपेट मारावी, डोंगरातील आडमार्ग शोधावे, खिंडी, घाट, चोरवाटा निरखाव्या असा त्यांचा नित्यक्रम सुरू झाला. उपक्रम: शिक्षकांच्या मदतीने स्वराज्य स्थापनेच्या प्रसंगाचे चित्र तयार करा. तर तुम्ही स्वराज्य स्थापनेच्या वेळी प्रसंग लक्षात घेऊन त्याचे चित्र तयार करायचे आहे. अशा तऱ्हेने आज आपण उपक्रम दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा हा स्वाध्याय अभ्यासलेला आहे, तो तुम्ही वहीत लिहून काढायचा आहे. समजलं बालमित्रांनो?